चिमुकल्यांवरच्या अत्याचाराच्या निषेधार्थ रेल रोको. पोलिसांनी बळाचा वापर करता संतप्त आंदोलकांकडून दगडफेक. बदलापूरमध्ये चिमुकल्यांच्या लैंगिक छळाप्रकरणी संतप्त पालकांकडून शाळेची तोडफोड, मुख्याध्यापकासह वर्गशिक्षिकेचंही निलंबन. मंत्री गिरीश महाजन बदलापूर रेल्वे स्टेशनवर दाखल. आंदोलकांची समजूत काढण्याचा प्रयत्न, आरोपीला फाशी द्या याच मागणीवर आंदोलक ठाम. बदलापूरमध्ये आंदोलकांचा उद्रेक, पोलिसांकडून आंदोलकांची समजूत काढण्याचा प्रयत्न, पण आंदोलक फाशीच्या मागणीवर ठाम. बदलापूर पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षकांसह सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक आणि हेड कॉन्स्टेबल यांना तत्काळ निलंबित करा, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचे आदेश. राष्ट्रीय बाल हक्क आयोगाकडून बदलापूर घटनेची दखल, आयोग तपास पथक बदलापूरला पाठवणार, आयोगाचे अध्यक्ष प्रियांक कानुनगो यांची माहिती. बदलापूर अत्याचार प्रकरणी SIT स्थापन, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचे आदेश. बदलापूरमधल्या घटनेचा खटला फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवण्याची मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची घोषणा. प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्याचा प्रस्ताव आजच गृह विभागाकडे पाठवण्याचा ठाणे पोलीस आयुक्तांना आदेश. झेडपी शाळेतही CCTV बंधनकारक असल्याचा GR आजच काढणार, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांची माहिती. बदलापूरमधला प्रकार धक्कादायक आणि संतापजनक, पोलिसांनी गुन्हा दाखल करायला 12 तास का लावले, हा कुठला हलगर्जीपणा, राज ठाकरेंचा सवाल. बदलापूरमध्ये ज्या शाळेत अत्याचार झाले ती शाळा भाजपशी संबंधित, उद्धव ठाकरेंचा गंभीर आरोप. राजकारण न करता नराधमावर कारवाई करा, ठाकरेंची मागणी.